नमस्कार, मी गौरी सूर्यवंशी, एस मराठीमध्ये आपलं स्वागत. वळूया आजच्या बातमीकडे.
दिनांक अकरा नोव्हेंबर ते दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नेहरू आर्ट गॅलरी, वरळी, mumbai येथे होणाऱ्या बालदिशा नावाच्या राष्ट्रीय चित्र प्रदर्शनासाठी संपूर्ण maharashtraतून पंचवीस विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. त्या पंचवीस विद्यार्थ्यांमध्ये आर्ट क्रिएशन फाईन आर्ट अकॅडमीमध्ये शिकत असलेली उरण तालुक्यातील कविश पाटील, मयांक म्हात्रे, सौमित्र सोमई या तीन विद्यार्थ्यांची राष्ट्रीय चित्र प्रदर्शनासाठी निवड झाली आहे. नेहरू आर्ट गॅलरीमधील मोठ्या एसी गॅलरीमध्ये या तिघांचेही चित्र प्रदर्शित होणार आहे. उरणमधील प्रसिद्ध चित्रकार रुपेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हे तिन्ही विद्यार्थी चित्रकलेचे शिक्षण घेत आहेत. उरण तालुक्यात कार्यरत असलेल्या art creation fine art अकॅडमीसाठी तसेच उरणवासियांसाठी ही अभि अभिमानाची खूप मोठी गोष्ट असून सर्व स्तरातून त्यांचे अभिनंदन होत आहे. सदर तीन विद्यार्थी व या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे त्यांचे आई वडील, शिक्षक, चित्रकार रुपेश पाटील यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, विद्यार्थी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर चमकावे, विद्यार्थ्यांसोबत कलेलाही उचित मान सन्मान मिळावा या दृष्टिकोनातून आंतरराष्ट्रीय चित्रकार रुपेश पाटील यांनी उरणमध्ये आर्ट क्रिएशन फाईन आर्ट अकॅडमीची स्थापना केली. maharashtraतील ही पहिली अकॅडमी असेल की ज्या अकॅडमीमध्ये दोनशेच्या वर विद्यार्थी कलेचे शिक्षण घेत आहेत. आजपर्यंत अनेक नामवंत प्रसिद्ध असे मोठे चित्रकार, आर्ट कॉलेजचे प्राध्यापक आणि परदेशातील चित्रकारांनी सुद्धा या अकॅडमीला भेट दिली आहे. उरण तालुक्यात एक वर्षांपूर्वी आर्ट क्रिएशन फाईन आर्ट अकॅडमीची स्थापना झाली असून एका वर्षातच या अकॅडमीच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर चमकले आहेत.
आज उरण तालुक्यातील अ, तीन विद्यार्थ्यांची नेहरू आर्ट जी गॅलरी आहे त्याच्यामध्ये त्या स्पर्धेमध्ये निवड झालेली आहे. काय सांगाल या अ, याच्याविषयी, स्पर्धेविषयी किंवा विद्यार्थ्याची निवड त्याबद्दल?
नमस्कार, मी चित्रकार Rupesh Patil. Art creation fine art academy उरणमध्ये झालेली आहे, त्याचा मी फाउंडर आहे. अ, खूप आनंद होते माझा की माझ्या अकॅडमीला आता एक पूर्ण वर्ष झालेलं आहे आणि वर्षभरातच माझ्या अकॅडमीमधील तीन विद्यार्थ्यांचं सिलेक्शन हे नेहरू सेंटर येथील बालदिशा नावाचं जे एक्झिबिशन होणार आहे, म्हणजे पूर्ण maharashtraतील पंचवीस विद्यार्थी त्याच्यामध्ये सिलेक्ट होतात आणि ते पंचवीस विद्यार्थ्यांमध्ये माझ्या अकॅडमीमधील तीन विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. त्याच्यामध्ये कविश पाटील, अ, मयांक म्हात्रे आणि सौमित्र सोमय्या असे हे जे माझे अगदी टॉप लेवलचे जे स्टुडंट आहेत त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. मला खूप आनंद होतो आहे की पंचवीसमध्ये तीन विद्यार्थी असणं आपल्या उरणमधील ही आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. चित्रकार असताना आपल्यासारखे दुसरे चित्रकार व्हावे हे माझ्या माझ्या गुरूंनी मला सांगितलं होतं की तू जा चित्रकार झालास तर तुझ्यासारखे अनेक चित्रकार झाले पाहिजे आणि ते आता होत आहे आणि ते ह्या लहान मुलांमध्ये दिसतंय. खूप आनंद या ठिकाणी होते मला की विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी ही अकॅडमी आपण सुरू केली आणि अल्पावधीतच मुलं ह्या लेवलला जात आहेत, त्याचा खूप आनंद होतोय. अगदी नॅशनल लेवलला ही जी कॉम्पिटिशन आणि सिलेक्शन्स ह्या एक्झिबिशनमध्ये झाले. भविष्यामध्ये ही मुलं इंटरनॅशनल लेवलला सुद्धा मोठं काम करतील यातील मात्र शंका नाही. खूप खूप आनंद होते मला आणि उरणकरांसाठी ही अभिमानाची गोष्ट आहे. धन्यवाद.
आज आपल्या मुलाची अ, एक चांगल्या स्पर्धेसाठी, राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झालेली आहे. अ, काय फील करता?
नमस्कार, मी पौर्णिमा पाटील. मला अभिमान आहे की तो आर्ट अकॅडमीमध्ये शिकतो. सर रुपेश सर त्याचं त्याला खूप चांगलं गाईड करतात आणि तो अगदी लहानपणापासूनच चित्र म्हणजे पेंटिंग आणि स्केचिंग करायचा, पण त्यांच्या गायडन्सनी तो आणखी चांगले चित्र काढायला लागला आणि त्यांनी मोटिवेट केल्यामुळेच तो आता ह्या लेवलला पोहोचला आहे की त्याचं सिलेक्शन झालेलं आहे. आणि मला खूप अभिमान आहे की मी त्याचं असं अशा ठिकाणी ॲडमिशन केलं की त्याला त्याचं ते स्वप्न होतं आणि ते पूर्ण होत आहे आता. म्हणजे थोडक्यात पण खूपच अभिमान वाटतो की आता ह्या लेवलला ह्या ह्या वयामध्ये त्यांनी त्याचं नेहरू आर्ट गॅलरीमध्ये त्याच्या चित्राचं एक्झिबिशन होणार आहे आणि ते आमच्यासाठी अभिमानास्पद आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी राकेश म्हात्रे. माझा मुलगा मयांक आर्ट क्रिएशन या इन्स्टिट्यूटमध्ये ड्रॉइंगसाठी येतो, शिकायला येतो. रुपेश सर जे त्याचे गुरुजी आहेत ते त्याला मार्गदर्शन करतात आणि त्याला नेहमी प्रॅक्टिससाठी वेगवेगळ्या ड्रॉइंग्स, स्केचिंग, पेंटिंग्स अशा देतात त्याला आणि तो देखील मनापासून त्या करतो. आज त्याचं सिलेक्शन नेहरू आर्ट सेंटरमध्ये झालेलं आहे. आपल्या उरणातली तीन मुलं या तीन मुलांचं सिलेक्शन झालेलं आहे. त्यात कविश आहे, मयांक आहे आणि सौमित्र आहे. आणि आम्हाला खूप अभिमान वाटतो आहे की आपल्या उरणची तीन मुलं या एक्झिबिशनसाठी, महाराष्ट्रामधली टोटल पंचवीस आहेत मुलं, सो त्यामध्ये आपले तीन सहभागी होत आहेत आणि mumbai मध्ये हा एक्झिबिशन होत आहे ड्रॉइंगचा, जिथे आपल्या मुलांचे पेंटिंग्स लागणार आहेत. सो मी खूप अतिशय आनंद आनंदही म्हणजे सॉरी मला खूप आनंद होत आहे की माझ्या मुलाचं सिलेक्शन झालं आहे आणि यात त्यात सर्वप्रथम मी रुपेश सरांचा आभार मानेल. त्यांनी खूप त्यांना मा मार्गदर्शन दिलं आहे, शिकवलं आहे आणि आज त्यामुळे माझा मुलगा त्या लेवलला पोहोचलेला आहे. So thank you very much Rupesh sir. असेच आपल्या क्लासमध्ये बरेच आर्टिस्ट तयार होतील हे आम्हाला नक्कीच वाटतंय. खूप खूप धन्यवाद.
मैं प्रदीप समाई बोल रहा हूँ. मेरा लड़का उरण में वो आर्ट एकेडमी में ड्राइंग का प्रोफेसर से पास ट्यूशन लेता है और सर के पास बहुत अच्छा कर रहा है आगे, और इसका सिलेक्शन नेहरू आर्ट गैलरी में हुआ है. इसके लिए बहुत मतलब सर सर का भी बहुत ये है उसके ऊपर, तो ये अच्छा कर रहा है, आगे जाके और भी अच्छा करेगा। इसके लिए मैं हम मेरा फैमिली सब प्राउड है इसके ऊपर और सर के ऊपर भी थोड़ा प्राउड है। सर इसको अच्छा मार्गदर्शन करा रहा है और आगे जाके उड़न का मतलब उड़न का ये थोड़ा आगे लेके जाएगा। सर का एकेडमी का नाम भी रोशन करेगा।
ठीक, चलो.
एस मराठी न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी विठ्ठल ममताबादे, उरण.
अशाच नवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या एस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.